पैसा बघून कोणाला इज्जत न द्यायची, जो आपल्याला इज्जत देतो त्यालाच आपण इज्जत द्यायची. तर काही मंडळी काही कारणास्तव माझे व्हिडिओ राहिले होते, पिरियड्स वगैरे आले, त्याच्यामुळे माझे व्हिडिओ मी टाकू शकले नाही. आणि आत्ता माझे जे व्हिडिओ आहेत तर ते मी तुमच्याशी शेअर करते. तर नवरात्रीमधला हा पाचवा दिवस आहे आणि पाचव्या दिवशी मी कुमकुमार्चन करते. तर कुमकुमार्चन करताना मी इकडे पानाचा विडा मांडलेला आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू अक्षदा वाहून त्याच्यावरती मी तामण ठेवलेलं आहे आणि तामणामध्ये माता लक्ष्मी मातेची मूर्ती आणि गणपती बाप्पांची सुपारीची मी इकडे पूजा केलेली आहे. अभिषेकसाठी मी इकडे दूध, दही, मध, साखर, तूप असं मी पंचामृत केलेलं आहे. गरम पाणी, हलकं कोमट पाणी आणि साधं पाणी असं दोन पाणी मी घेतलेले आहेत. तर गणपती बाप्पांची पहिला आपण सेवा करून घेऊया. कुठलीही पूजा करताना पहिल्यांदा गणपती बाप्पांना आपण अभिषेक पूजा करून घेतो आणि मगच बाकीच्या पूजेची सुरुवात करतो. तर त्याप्रमाणे मी इकडे गणपती बाप्पांची पहिली अभिषेक वगैरे करून घेते. अभिषेक म्हणताना आपण इकडे जप म्हणायचं आहे. ओम ग गणपते नम असं तुम्ही म्हणू शकता किंवा तुम्हाला गणपती बाप्पांचा अजूनही तुम्हाला जो आवडता जप आहे तो तुम्ही करू शकता. मी नेहमी ओम ग गणपते नम अशा पद्धतीनेच जप करते. तर पहिला मी पाण्याने अभिषेक केलेला आहे, त्यानंतर मी इकडे दुधाने अभिषेक करत आहे. जप करत करत मी अभिषेक म्हणत आहे, अभिषेक करत आहे. ओम ग गणपते नमः, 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 ओम ग गणपते नमः. अशा पद्धतीने गणपती बाप्पांचा अभिषेक झालेला आहे. आता आपण माता लक्ष्मीला सुद्धा अभिषेक करूया.
माता लक्ष्मीला पहिल्यांदा मी पाण्याने अभिषेक करते आणि मग दुधाने अभिषेक करते. परत आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. नवरात्रीमध्ये लक्ष्मी मातेची सेवा केलेली अत्यंत फलदायी असते आणि खूप छान प्रसन्न वाटतं. नवरात्रीचे 9 दिवस उपवास मी इकडे कोल्हापूरची महालक्ष्मी इकडे मी मांडलेली आहे आणि घटसुद्धा इकडे मांडलेला आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने घट माझा खूप सुंदर अशी माझी पूजा होत आहे. अभिषेक करताना माता लक्ष्मीसाठी सुद्धा आपल्याला जप करायचा आहे. तर तुम्ही आई महालक्ष्मीचा जप करत करत तर मी इकडे ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे अशा पद्धतीने मी इकडे अभिषेक करत आहे. नंतर दुसऱ्या प्लेटमध्ये मी इकडे पानाचा विडा ठेवला, त्याच्यानंतर त्याच्यावरती तांदूळ ठेवले आणि परत गणपती बाप्पांची जी सुपारी पुजली होती तर ती त्याच्यावरती ठेवून हळदी कुंकू वाहिलं. त्याचबरोबर लक्ष्मी मातेच्या मूर्तीला सुद्धा अभिषेक केलेला आहे. ती स्वच्छ पुसून ती सुद्धा इकडे पानाच्या विड्यावरती मांडलेला आहे. आता लक्ष्मी मातेला आणि गणपती बाप्पांना सुगंधी अत्तर जो आहे तर तो मी इकडे लावत आहे. लक्ष्मी मातेला अत्तर जो आहे तो अतिशय प्रिय आहे. तर प्रत्येक वेळी पूजा करताना माता लक्ष्मीला आपण अत्तर लावून घ्यायचा. त्याचबरोबर हळदी कुंकूसुद्धा वाहून घ्यायचं. आणि आपण कशासाठी कुंकुमार्चन करत आहोत, ही सेवा माता लक्ष्मीची जी सेवा आहे ती आपण का करत आहोत, तर माता लक्ष्मीजवळ आपण हात जोडून प्रार्थना करायची, संकल्प करायचा आणि मग आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना आपल्याला 2 नंबरचं बोट अजिबात वापरायचं नाही, तर आपल्याला अंगठा 3 नंबर आणि 4 नंबरचं बोट वापरायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा बघू शकता. धूप वगैरे मी दाखवून घेते. नवरात्रीमध्ये लक्ष्मी मातेची सेवा अत्यंत फलदायी असते. माझा हा 32 वर्षाचा अनुभव आहे. तर अशा पद्धतीने कुंकुमार्चन करताना लक्ष्मी मातेच्या पायापासून आपल्याला सुरुवात करायची आहे. पायापासून डोक्यापर्यंत करत करत असं आपल्याला वरती यायचं आहे. कुंकुमार्चन करताना आपल्याला जप म्हणत म्हणत आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तर मी ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाई विचे असं जप करत करत मी कुंकुमार्चन करत आहे. लक्ष्मी मातेची सेवा करताना मनाला अत्यंत प्रसन्नता वाटते, खूप छान वाटतं. अशा पद्धतीने माझा जप जो आहे तो सुरूच आहे आणि कुंकुमार्चन मी हळूहळू करत आहे. आपल्याला कुठल्याही देवाची सेवा फास्ट करायची नाही. आणि आत्ता माझं कुंकुमार्चन करून झालेलं आहे. कुंकुमार्चन झाल्यानंतर मी माझ्या मनातल्या इच्छा बोलले आणि दूध आणि साखरेचा म्हणजे दुधामध्ये साखर टाकून मी नैवेद्य दाखवला, नमस्कार केला आणि छोटीशी लक्ष्मी मातेची सेवा माझी झालेली आहे. तुम्हाला माझा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आपल्या चॅनेलवरती नवीन असाल पटकन आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. चला तर अंबे माता की जय. अंबे.